मधाचं गाव दाजीपूर इथं मधमाशी पालन प्रशिक्षण संपन्न. निसर्गातील मधमाशी नष्ट झाली तर पुढच्या तीन ते चार वर्षांमध्ये मानवी जीवन संपुष्टात येईल, असं अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सांगितलंय. निसर्गातील परपरागीकरणातील मधमाशांचं महत्त्व, शेतीचं उत्पादन वाढवण्यासाठी त्यांची असणारी महत्त्वाची भूमिका लक्षात घेऊन कोल्हापूर जिल्हा परिषद आणि खादी ग्रामोद्योग मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर दहा दिवसांचं मधमाशी पालन आणि प्र प्रशिक्षण कार्यक्रम दाजीपूर इथं संपन्न झाला. या कार्यक्रमाचं उद्घाटन ओलवण गावच्या सरपंच प्रतिभा कोरगावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. सदरच्या कार्यक्रमासाठी राधानगरी तालुक्यातील एकोणीस, करवीर तालुक्यातील चार आणि सांगली इथला एक मधपाळ उपस्थित होते. सदर मधमाशी पालनासाठी धर्मा कांबळे अंतुली यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. मधमाशी पालन, त्यांचं महत्त्व, मधमाशी पालनातील अडचणी, त्यावरील उपाय, उपपदार्थांची निर्मिती, बाजारपेठ तसेच सेंद्रिय शेती व मधमाशी पालन याविषयी सविस्तर माहिती दिली. पांडुरंग चव्हाण ओलवण यांनी राणी माशी पकडणे, वसाहत विभाजन करणे इत्यादी बाबत दाजीपूर अभयारण्य परिक्षेत्रातील प्रात्यक्षिक घेऊन सविस्तर मार्गदर्शन केलं. सदर योजनेसाठी खादी ग्रामोद्योग मंडळ यांच्याकडून पन्नास टक्के अनुदान प्रोत्साहन म्हणून जिल्हा परिषद सेस फंडातून पन्नास टक्के अनुदान देऊन पाच मध मधपेटी व त्यासाठी आवश्यक असणारे सर्व साहित्य मोफत पुरवले जाणार आहे. जिल्ह्यात सदर योजनेमध्ये राधानगरी तालुका प्रथम क्रमांकावर राहिल्याबद्दल सर्व लाभार्थींचे शंकर पाटील, विस्तार अधिकारी कृषी यांनी अभिनंदन केलं. सदर योजनेसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर एस कार्तिकेयन, अ अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, जिल्हा कृषी विकास अधिकारी सारिका रेपे वस वसगावकर, सतीश देशमुख शेती अधिकारी, गट विकास अधिकारी पंचायत समिती राधानगरीचे सर्जेराव पाटील, सहाय्यक गट विकास अधिकारी मल्हारी बनसोडे, जिल्हा खादी ग्रामोद्योग अधिकारी श्रीकांत जोजाळ, मध निरीक्षक दिलीप वाडेकर, वार्ताहर दिनकर झाडे सांगली, चंद्रकांत पाटील गोडाळ यांचे बहुमोल सह बहुमोल असं सहकार्य लाभलं.